दोन प्रश्न तुम्ही मला विचारले. पहिला मुद्दा, सोयाबीनच्या रानात आपल्याला रोप टाकायचंय. तर होय, सोयाबीनच्या रानामध्ये तुम्ही रोप टाकताय, परंतु सोयाबीनला तणनाशक मारून 110 दिवस झालेले पाहिजे आणि ते तुमचे झालेले, बरोबर. त्याच्यातला अजून एक मुद्दा असा येतो, सोयाबीनचा पाला ज्यावेळेस जमिनीवर गळतो, सोयाबीन ज्यावेळेस अंतिम अवस्थेकडे वाटचाल करत असते त्यावेळेस त्याच्यावरती अनेक प्रकारच्या बुरी सदृश रोगाची लक्षणं, केवडा, येलो वेन मोजॅक सारखी लक्षणं त्या पानावरती असतात. मग ही रोगग्रस्त पानं जमिनीवर पडतात, जमिनीत जातात आणि मग त्याच्यावर असणारी जी बुरशी किंवा हानिकारक बुरशी ज्यावेळेस आपण रोप पेरतो किंवा रोप टाकतो त्या रोपाच्या कवळ्या मुळीवर त्या हल्ला चढवतात. त्या अनुषंगाने आपण रोप टाकताना जेही रासायनिक खताचा जो डोस तुम्ही देणार आहे त्याबरोबर तुम्हाला योग्य ते कीटकनाशक आणि बुरशीनाशक किंवा ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि निमकारा तुम्हाला वापरणं बंधनकारक आहे. तसेच त्या बियाण्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. अन्यथा सोयाबीनच्या पाल्यावरची जी बुरशी आहे ती जमिनीच्या पोटात वाढून पीक कांद्याच्या रोपाच्या कवळ्या मुळीवरती ती हल्ला चढवणार. मग रोप कोलमडणे, जळणे, गळे पडणे, सडणे या समस्या तुम्हाला पाहावयास मिळतील. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा एक प्रश्न तुम्ही असा विचारला आहे, ज्या दिवशी आपण रोप टाकतोय त्याच दिवशी आपल्याला ज्या ठिकाणी कांद्याची लागवड करायची आहे त्या रानामध्ये ताक किंवा दहीच्या हिरवळीचं खत म्हणून पेरायचं आहे. 2 महिन्यामध्ये, 1.75 महिन्यात इकडं रोप लावायला येईल, तोपर्यंत हा 1.5-1.75 महिन्यामध्ये ताक दहीच्या गाडायला येईल. मग ताक किंवा दहीच्या आपण गाडणार आणि त्या रानात आपण कांदे करणार. योग्य की अयोग्य असा तुमचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही तुमच्या पातळीवर करू शकता. परंतु कृषी पदवीधर या नात्याने जर मला विचारलं तर ही प्रॅक्टिस चुकीची आहे. याचं कारण असं, जमिनीला हिरवळीचं खत द्या ही काळाची गरज आहे आणि जमीन समृद्ध करण्यासाठी जमिनीमध्ये हिरवळीचं खत, ताग, दहीच्या मूग, चवळी गाडणं योग्यच आहे. परंतु हिरवळीचं खत गाडल्यानंतर याच्यात दोन गोष्टी येतात परत. एक, ते पीक फुलात आल्यानंतर गाडावं लागतं, म्हणजे सरासरी 1.75 महिन्याच्या आसपासचा तो कालावधी असतो. आणि दुसरा मुद्दा एक असा याच्यात, तुम्ही हिरवळीचं खत गाडल्यानंतर 2 महिने ते रान पडू द्यावं लागतं. त्या रानाला कमीत कमी 2 महिन्याची झोप ही लागते. मग यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण ते हिरवळीचं खत दाबतो, ते दाबल्यानंतर पहिलं काम होतं त्याचं कंपोस्टिंग होणे, त्याचं ऑर्गॅनिक कार्बन जमिनीच्या पोटात वाढवणे. हे पहिलं काम त्या 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये होत असतं. आणि जर तुम्ही रोप टाकायचं त्या दिवशी ताक द्यायच्या करायचा, करणार कधी, मशागतीला वेळ मिळणार कधी, गाडणार कधी, जमीन त्याच्यानंतर याचं कंपोस्टिंग होणार कधी, या सगळ्या गोष्टी होतात. आणि मग बऱ्याच वेळेस ताक दाईंच्या करून सुद्धा, हिरवळीचं खत गाडून सुद्धा बरेचसे शेतकरी तक्रार करतात का ते रान चाललं नाही पिकाला पाहिजे असं. याचं कारण तेच, रानाची पूर्ण झोप होत नाही, दाबलेल्या खताचं, हिरवळीच्या खताचं कंपोस्टिंग होत नाही आणि परिणामी अपेक्षित रिझल्ट मिळत. परत याच्यात एक मुद्दा अजून असा येतो, तुम्ही घाई घाई रान वचड वचड रान तयार करणार, घाई घाई कुठंतरी पाळी मारणार, पलटी मारणार, रोटरी मारणार, कल्टी मारणार, काय करायचं ते करणार आणि रान तयार करून त्यामध्ये कांदे करणार. एक तर रानाची मशागत व्यवस्थित होत नाही, रान एक तर व्यवस्थित शेकत नाही, उलट बुरशीला आमंत्रण त्या ठिकाणी होतं आणि रान घडवायच्या ऐवजी तिथं ते बिघडून जातं. हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, मशागतीला पुरेसा वेळ मिळत नाही. आज ताग करायचं किंवा धाईच्या करायचं, नांगरट करावं लागेल किंवा रोटरी मारावं लागेल, त्याच्यानंतर रान पडू द्यावं लागेल, रान शेकू द्यावं लागेल, रान कोरडं होऊ द्यावं लागेल. मशागतीला पुरेसा वेळ न मिळाल्यामुळे पुढच्या पिकाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होण्याची जास्त शक्यता असते. रान पडू द्या ना, दोन पाळ्या मारा, शक्यतो एकाच पाळीची गरज पडेल. आता पाऊस जर उघडलेला, जर पाऊस पडला तर एखादी पाळी एक्स्ट्रा जाणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हाच संदेश द्यायचा होता आणि निमित्त ठरले शंकर भाऊ. आणि होय, आपण सर्वांनी मिळून आपली जमीन कशी समृद्ध आणि संपन्न करता येईल या अनुषंगाने आपल्याला सर्वांना पावलंही उचलावे लागतील, पण अशा बारीक सारीक गोष्टी सुद्धा चुका या टाळाव्या लागतील. धन्यवाद.